एक महत्त्वाची बातमी समोर येते. पारनेर तालुक्याचे आमदार विजयराव औटी यांची नुकतीच maharashtra राज्य विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यांच्या निवडीचे पारनेर तालुक्यात समर्थकांनी जल्लोष करत स्वागत केले. अळकुटी आणि परिसरातील कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून जल्लोष साजरा केला.
प्रथमतः पारनेर तालुक्याच्या वतीने त्यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. हा पारनेरच्या दृष्टीने भाग्याचा क्षण आहे. आळकुटी ग्रामस्थांतर्फे सर्व शिवसेना कार्यकर्त्यांतर्फे त्यांचे हार्दिक स्वागत, अभिनंदन. अशा प्रकारची संधी पारनेर तालुक्याला प्रथमच मिळाली. हा एक ऐतिहासिक क्षण प्रत्येक पारनेर तालुक्यातला नागरिक कधीच विसरू शकत नाही. त्यांना आमच्या सर्वांच्या वतीने भावी कार्याला शुभेच्छा.
आपल्या तालुक्याचे आमदार विजय औटी यांना विधानसभेचे उपाध्यक्षपद मिळाल्याबद्दल आपल्या आळकुटे ग्रामस्थाच्या वतीने व सर्व शिवसेनेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कार्यसम्राट विद्यमान आमदार विजयराव औटी साहेब यांना विधानसभेचे उपाध्यक्ष पद मिळाल्याबद्दल तमाम शिवसैनिकांच्या वतीनं व आळकुटे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
पारनेर तालुक्याचे एक हुशार नेतृत्व कार्यसम्राट आमदार विजयराव औटी साहेब यांना विधानसभेचं उपाध्यक्षपद मिळाल्याबद्दल गारखंडी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन, स्वागत, धन्यवाद. तुमच्या पुढील आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.
तर आज हा पारनेर तालुक्याच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा आणि एक महत्त्वाचा क्षण. पारनेर तालुक्यात एक मानाचा शिरपेच रोवला गेला. एक चांगल्यापैकी आपण जे म्हणतो का पारनेर तालुक्याची संपूर्ण maharashtra त जी मान उंचावली ते आपले कार्यसम्राट आमदार विजयराव औटी यांना जे उपाध्यक्षपद भेटलं त्यांच्या रूपाने पारनेर तालुक्याचा खूप मोठा सन्मान केला गेला आणि सन्मान केला गेला. त्यांचं मी तमाम पारनेर तालुक्याच्या वतीने तसेच आळकुटीच्या वतीने व तमाम शिवसैनिकांच्या वतीने एक आम शिवसैनिक म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून विचार केला तर महाराष्ट्राला एक अभ्यासू व्यक्तिमत्व, नेतृत्व मिळालं आणि आमदार साहेबांच्या निवडीने, याचा आम्हा सर्व महाराष्ट्रकरांबरोबरच पारनेर तालुक्यांनाही फार आनंद झालेला आहे. ह्या आनंदात आम्ही सर्व तमाम शिवसैनिक कार्यकर्ते आणि गोरगरीब सर्व कार्यकर्ते, समस्त ग्रामस्थ आळकुटी अनेक शुभेच्छा.
ब्युरो चीफ उत्तम घोलपसह लक्ष्मण तांबे, Shivner Prime, Parner.